Hi guys, welcome back to my new vlog. आणि बरेच दिवसांनी आपला व्लॉग येतोय आणि आता विषय असा आहे की आम्ही बनवणार आहे पॉपकॉर्न, पॉपकॉर्न नाही, सॉरी, मक्याचं आम्ही काहीतरी नवीन ट्राय करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा कमेंट करून. आणि रेसिपीचा उद्देश असा आहे की ताई सांगितलं बनवायला, आम्ही एकदा पहिल्यांदा ट्राय केलं होतं, तर पप्पांनी ताईला आवडलं तर परत बनवायला पाहिजे. आणि मम्मीला पण आवडलं होतं. मम्मी बोलली बनव चांगलं एकदम, हा खतरनाक एकदम, आपला विषय खतरनाक असतो. तर बघूया, रेसिपी सांगतो तुम्हाला, तुम्ही पण ट्राय करून बघा, दाखवतो तुम्हाला. चला. सो आता आम्ही हे शिजवून घेणार आहे, थोडं फ्राय करणार ह्याच्यात तेलात. तर असा विषय आहे. आणि लगातार आपलं जेवण पण होते, डाळ होते, भाजी झाले. आणि ताई इथं आमची मजा करते. तर ताई बघूया काय काय करते. काय करायचं ताई? गॅस पेटव. गॅस पेटवलं ताई. ताई चालाकी करते, चालाकी. तर तेल गरम होणार. सो आम्ही मका टाकणार ह्याच्यात. सो असा विषय आहे. हे बघ, हे हे येडे चाळे, हे येडे चाळे. आता आम्ही टाकले शिजायला. सो ताई, तेल भरपूर तापलेलं आहे, त्या हिशोबाने तो आता गॅस कमी कर. हा टाकलेला आहे, आता आम्ही फ्राय करणार थोडं थोडं थोडंसं शिजतपर्यंत आम्ही फ्राय करणार त्याला. तर असा विषय आहे आणि पहिल्यांदा ट्राय करतोय, तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. तर बघूया आपण कशी रेसिपी बनते. मी दिसतोय का माहिती नाही.
थोडंसं फ्राय झाल्यावर कर.
2 मिनिटं. तो आता शिजलंय थोडंसं आणि मीठ टाकूया जरासं.
मला नाही आवडत.
हिला नाही आवडत. असं नाही करायचं का? असं.
तसं ना हात जेवण करतो.
म्हणजे मी शेफ आहे, शेफ, तुला नाही माहिती. आजपर्यंत डाळ एकदाच बनवली. समजलं काय? मीठ टाकलंय, मीठ. सो आता गॅस बीस बंद केलाय आणि ताई टाकते चाट मसाला. चाट मसाला.
अजून टाकू ना?
काय? मला टाकणार आहे मी तिखट. तिखट टाक. तिखट आणि काय ते गरम मसाला. गरम मसाला आहे तो. गरम मसाला.
बरोबर आहे तसं. तू बोलली आधी हे टाक.
असंच करतात, असंच करतात मम्मी, एवढंच जवळ करतात काहीतरी.
झाला.
झाले, रेसिपी आपली तयार. आता आम्ही वाटीत काढणार, वाटीत.
दाखव.
सो आम्ही आता कोथिंबीर चिरणार आहे. चिरतो कोथिंबीर
हम्म.
एकदम बारीक आपल्याला हवे, एकदम बारीक, एकदम बारीक असं.
एकदम बारीक चिरलेली आहे आपण. आता आपण याच्यात टाकूया. आता आपण पिळणार लिंबू. लिंबू कसं पिळायचं तसं आरामात पिळायचं, आरामात आरामात.
बस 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 बस.
आता आपले हे रेसिपी झालेली आहे, एकदम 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 असं पप्पी झालेलं आहे. आणि आपण टेस्ट पण करणार आहे. टेस्ट एक नंबर बघू. केलं. सो आता आपण टेस्ट करणार आहे. टेस्ट कशी आहे सांगतो तुम्हाला. चमचा काढ, चमचा कसा काढायचा, असं घ्यायचा, असं करायचं. आणि आता आपण टेस्ट करूया. एक नंबर आहे, आपला सक्सेसफुल झालंय सगळं. आणि टेस्ट लाल जवाब आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि असंच जर तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करून सांगा, आपण करू. चला टाटा, बाय बाय. तर ताईला विचारा पण कशी रेसिपी आहे, कसं वाटलं बघा.
मस्त.
काय दोन शब्द बोलू शकते?
हा.